मनाविरुद्ध झाले लग्न भाग वीस. वाणीने गुलाबी नाईट गाऊन घातली होती आणि ती एका स्टूलवर उभी होती आणि झुंबरच्या मेणबत्त्या पेटवत होती. ते पाहून त्याने वाणी असं ओरडला. हे ऐकून वाणी घाबरली आणि तिचा तोल बिघडू लागला. ती पडणारच असते. अर्जुन धावत येऊन तिला पकडला. वाणी त्याचं हातावर पडली आणि वाणी घाबरून डोळे मिटले. अर्जुन थोडा वेळ तिच्या निरागस चेहऱ्याकडे बघत राहिला आणि मग तिला थोडं रागवला. वेडी आहेस का? तुला हे सगळं करायला कोणी सांगितलं? तुला काही झालं असतं तर? मला काही होत नाही, तुम्ही आहे ना माझ्याजवळ, वाणी हसत हसत म्हणाली. तेव्हा तो गंभीर झाला आणि म्हणाला, वाणी प्लीज, ही वेळ फिल्मी डायलॉग बोलायची नाही तर प्रॅक्टिकल विचार करायची आहे. जरा स्वतःबद्दल आणि बाळाबद्दल पण विचार कर. तू पूर्णपणे वेडी आहेस का वाणी? अर्जुनने प्रकरण बदलला. पहिल्यांदाच मी आमच्या लग्नाच्या वाढदिवसाची खूप तयारी केली आणि तुम्ही मला रागवत आहात, वाणी चेहरा बारीक करून म्हणाली. आणि अर्जुन तिचं नाक वळत म्हणाला, मी रागवत नाही आहे, मी तुला काळजी घ्यायला सांगतोय, थोडी एक्स्ट्रा काळजी. या सगळ्याची गरज नव्हती. प्रत्येक क्षणामध्ये तू माझ्यासोबत आहेस, तो कास आहे माझ्यासाठी. आता कोण फिल्मी डायलॉग बोलत आहे? वाणीने चेहरा उदास करून म्हटल्यावर अर्जुन हसला आणि म्हणाला, मला करण्याची परवानगी आहे, तुला नाही. अहो, हा भेदभाव कशाला? कारण तुला आमच्या मुलाची काळजी घ्यायची आहे आणि आजपासून तुला इतर अनेक गोष्टी करण्याची परवानगी नाही, जसे pizza, burger, noodles, pasta, crampy, cold drink, coffee आणि सर्व बाहेरून आलेले जंक फूड्स. आतापासून सगळं बंद. तुला फक्त प्रोटीनयुक्त घरातील जेवण, औषधे वेळेवर आणि आमच्या मुलाची खूप काळजी घ्यावी लागणार. ठीक आहे, मग तुम्ही काय करणार? वाणी चेहरा वाकडं करत म्हणाली. आणि अर्जुन हसत म्हणाला, मी तुझी काळजी घेईन ना. ठीक आहे ठीक आहे, वाणी लाजत म्हणाली. बर चल आता तू झोप, तुझी झोप व्यवस्थित व्हायला हवं, अर्जुन म्हटल्यावर वाणी हसली. अहो असे कसे, आज डबल पार्टी करावंच लागणार. आता तर काली पार्टी करून आलं ना आपण, अर्जुन म्हटल्यावर वाणी त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, ते सगळ्यांसाठी पार्टी होती, आता आपलं पर्सनली पार्टी करायची आहे. हे बघ वाणी, हे तुझ्या आणि बाळाच्या तब्येतीला चांगलं नाही, म्हणून झोप. अर्जुन मागे गेल्यावर वाणी मान हलवली आणि म्हणाली, नाही मला झोप येत नाही आहे. असे म्हणत वाणी संगीत लावली आणि म्हणाले, या डॅन्स करायला. नाही वाणी, नाचण्यासही परवानगी नाही तुला. मी कुठे डॅन्स करणार आहे, तुम्ही करणार आहात, असं म्हणत वाणीने अर्जुनच्या पायावर पाय ठेवले आणि गळ्यात हात घालून उभी राहिली. आता अर्जुनला समजले की ती ऐकणार नाही म्हणून तो हसून तिला कमरेला धरला आणि तो हळूहळू नाचू लागला. दोघंही एकमेकांच्या डोळ्यात बघत हळूहळू नाचू लागले. मग अर्जुन तिला वळून स्वतःकडे वडला आणि मग तिचा चेहरा हातात घेऊन तिच्या गालाचे चुंबन घेतला. मग अर्जुन हळूच वाणीचं डोळ्यांचे चुंबन घेतला. वाणीचे गाल लाजून लाल झाले आणि तिच्या हृदयाची ठोकं वाढू लागल्या. आता अर्जुनने वाणीच्या नाकावर प्रेमाने चुंबन घेतला आणि मग हळूहळू त्याचे ओठ वाणीच्या ओठांकडे जाऊ लागले. दोघांचेही श्वासोच्छवास वाढत होते आणि वाणीने डोळे घट्ट मिटले. अर्जुन नाजूकपणे आपले ओठ वाणीच्या ओठांवर ठेवला आणि नंतर हलके चुंबन घेतला. मग वाणीला तिला उचलून बेडच्या दिशेने घेऊन जाऊ लागला. तिला बेडवर झोपवल्यानंतर तो स्वतः येऊन तिच्या शेजारी बसला आणि वाणीच्या कपाळाचे हळुवार चुंबन घेतला. हलकेसे हसत वाणी त्याच्याकडे पाठ करून झोपली. अर्जुन हसला आणि तिचं शेजारी झोपला आणि तिला मागून घट्ट पकडला. वाणीने मागे वळून त्याला घट्ट मिठी मारली आणि मग तिने त्याचं कपाळाचे चुंबन घेत म्हणाले, पुन्हा एकदा लग्नाचा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अर्जुन पण वाणीचा चेहरा छातीत लपवत हसत म्हणाला, same to you my love. चला झोपूया, ह्यापेक्षा जास्त उत्सव तुमच्या आणि बाळाच्या आरोग्यासाठी चांगले नाही. अहो मी एक गोष्ट विसरले. उठून बसत वाणी बोलली तेव्हा त्याला धक्काच बसला आणि मग तिला विचारला, काय? तुमचं गिफ्ट मी आत्ताच घेऊन येते, असं म्हणत वाणी गिफ्ट घ्यायला गेली. हे ऐकून अर्जुनच्या चेहऱ्यावर बारा वाजले. मी मेलो आता, मी टेन्शनमध्ये गिफ्ट आणायला विसरलो, आता काय करू, असं विचार करून तो काहीतरी आयडिया सापडते काय विचार करू लागला. तोपर्यंत वाणी गिफ्ट घेऊन आली. हे तुमचं गिफ्ट. वाणीने अर्जुनला भेटवस्तू दिल्यावर अर्जुनने विचार केला आणि म्हणाला, हे तू कधी आणलीस? तू आज बाहेरही गेली नाहीस. मी ऑनलाईन ऑर्डर केले होते, वाणी हसत म्हणाली. मग अर्जुन निरागस चेहरा करून म्हणाला, पण वाणी मी तुझ्यासाठी गिफ्ट आणायला विसरलो. अहो काही हरकत नाही, मी तुमच्यासाठी पण गिफ्ट मागितलं आहे, असं म्हणत वाणी हसायला लागली आणि अर्जुनच्या चेहऱ्यावर हसून म्हटलं, बरं तू खूप छान काम केलेस, अर्जुन हसत म्हणाला. अर्जुनने भेटवस्तू उघडून पाहिला तर त्यात एक अतिशय सुंदर ब्रँडेड घड्याळ होते. घड्याळ बघून अर्जुनच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू उमटलं आणि तो आनंदाने म्हणाला, खूपच सुंदर आहे, मी हे कालच पाहिलं होतं, मी ऑर्डर करणारच होतो. Thank you so much. आणि तू काय ऑर्डर केलीस?
तुमच्या घड्याळाचं फेर आहे माझ्या घड्याळ. हे कपल घड्याळ आहे ना? वाणी घड्याळ दाखवत म्हणाली. वाव, लग्नाचा वाढदिवसादिवशी परफेक्ट गिफ्ट मिळालं यासाठी मॅडम तुमचे खूप खूप आभार म्हणत अर्जुन वाणीचा कपाळाचे चुंबन घेतला. कशासाठी आभार? क्रेडिट कार्ड तर मी तुमचेच वापरले आहे. वाणी हसत म्हणाली. तेव्हा अर्जुनही हसला आणि म्हणाला, काही हरकत नाही. ठीक आहे, आपण हे सर्व काढून टाकू आणि लगेच झोपू. वाणीने हसून अर्जुनच्या छातीवर डोके ठेवली आणि काही वेळातच ती झोपी गेली. सकाळचे सहा वाजले होते. अर्जुन नियमित व्यायाम आणि जॉगिंग वगैरे करून खोलीत आला तेव्हा त्याला दिसले की वाणी अजूनही झोपलेली होती. तो पटकन वाणीची फाईल काढला आणि बघितला की सकाळी सहा वाजता नाश्ता आणि हलकं व्यायाम असे लिहिले होते. अरे बाप रे, तिने आतापर्यंत नाश्ता केला पाहिजे आणि ती झोपली आहे. मी पण नीट टाइम टेबल तपासलं नाही. मी एक काम करतो, आधी तिचा नाश्ता घेऊन येतो आणि मग वेळोवेळी रिमाइंडर सेट करतो फोनवर, नाहीतर मी असेच विसरत राहीन. असं विचार करून अर्जुन लगेच किचनमध्ये गेला आणि मोलकरणीला नाश्त्याबद्दल सांगू लागला. तोपर्यंत मीराही स्वयंपाकघरात आली. काय झालं, सकाळी सकाळी किचनमध्ये काय करत आहेस? मीराने हसत विचारले. आई, वाणीची नाश्ता करायची वेळ झाली आहे आणि ती अजून झोपली आहे, म्हणूनच मी तिला नाश्ता न्यायला आलोय. अर्जुन हे बोलल्यावर मीरा हसली आणि म्हणाली, दुसरं कोणी नको, थांब मी तयार करते, तोपर्यंत तू तिला उठव आणि फ्रेश व्हायला सांग. ओके आई, आणि मी तुला काय द्यायचे ते सांगितलं आहे, पण तरीही काही गोंधळ असेल तर विचार. अर्जुन म्हणाला. ठीक आहे, आता तू जा, मीराने उत्तर दिले. अर्जुन खोलीत आला तेव्हा त्याने पाहिले की वाणी खोलीत नाही आणि वॉशरूममधून उलट्यांचा आवाज येत होता. तेव्हा तो आत धावत गेला. तेव्हा त्याने पाहिले की वाणीची प्रकृती बिघडली होती. अर्जुनने पाठीवर हात फिरवू लागला आणि काही वेळाने उलट्या थांबल्या. वाणी बाथरूममधून बाहेर आली आणि अर्जुनला मिठी मारून तोंड सप्प करून बसली. ते पाहून अर्जुनने तिला घट्ट मिठी मारला आणि केसात हात फिरवत म्हणाला, आता गुड न्यूज आहे म्हटल्यावर काहीसे त्रास तर होणारच ना? म्हणजे आता मी पाणीही पिऊ शकत नाही का? वाणीने निरागसपणे विचारले. अगं, असं कोण म्हणाले तुला? अर्जुन म्हणाला. मग वाणी तिला सांगू लागली, अहो मी फक्त पाणी पित होते आणि उलट्या होऊ लागल्या. अर्जुन वाणीची फाईल वाचला होता, त्यामुळे त्याला सर्व काही कळालं होतं. म्हणूनच तो तिला समजावत म्हणाला, हे बघ, हे सगळे मॉर्निंग सिकनेस आहे. अहो, मी एवढा लहान मुलगी नाही आहे, मला माहीत आहे की मॉर्निंग सिकनेस म्हणजे काय.
वाणी चेहरा वाकडा करून म्हणाली आणि अर्जुन खुसखुशीत करत म्हणाला, ठीक आहे, मग तुला हे माहीत आहे ना, अशा वेळी सकाळी काहीही न खाता पाणी पिणे योग्य नाही. यामुळे उलट्या होतात. जेव्हा वाणीने त्याला विचारले, तुम्हाला हे कसं कळालं? मग अर्जुन हसला आणि म्हणाला, डॉक्टरांनी तुझ्या फाईलमध्ये सर्व काही नमूद केले आहे. अरे हो का? मग मलाही फाईल द्या ना, मलाही बघायची आहे. वाणीने हट्ट केल्यावर अर्जुन कठोरपणे बोलला, नाही, तुला त्याची गरज नाही. मी आहे, मी तुला सगळं सांगेन. आणि हो, आजपासून तू डॉक्टरांनी दिलेलं वेळापत्रकाचे पालन करशील. वाणी काही बोलायचं आधीच मीराने नाश्ता आणून टेबलावर ठेवत म्हणाली, अर्जुन अगदी बरोबर बोलत आहे. आणि आजपासून तू फक्त भाजी कापणं, कपडे इस्त्री करणं आणि रोपांना पाणी देणं हेच काम करशील. वजं काही उचलायचं नाही. पण का आई, मी ऐकले की सात महिने रुटीन पाळू शकतात? वाणीने आश्चर्याने मीराकडे पाहत विचारले. पण मीरा ती वाणीच्या बोलणं ऐकून अर्जुनकडे पाहू लागली. अर्जुन तर हातावरे करून तिला काहीही सांगायला नकार दिला. म्हणूनच मीराने एका निमित्त काढले आणि म्हणाली, हे त्यांच्यासाठी असेल ज्यांना कोणत्याही अन्नाचं वासना त्रास होत नाही. पण तुला डाळ आणि भाज्यांचं वासण्याने त्रास होतो ना, त्यामुळे तुला स्वयंपाकघरात जाण्याची परवानगी नाही. मला असं वाटतंय की मी प्रेग्नंट नाही पण आजारी आहे. मला काहीही परवानगी नाही. वाणीने चेहरा बारीक केल्यावर मीरा हसत म्हणाली, बस काही दिवसांची गोष्ट आहे, मग सर्व काही मान्य होईल. आता लवकर लवकर नाश्ता कर, नाहीतर मी पण तुझी टिपिकल सासू होईल. ठीक आहे, वाणी म्हणाली आणि मीरा तिथून निघून गेली. वाणी उदास चेहऱ्याने खाली बसली तेव्हा अर्जुन तिला एक घास घालत म्हणाला, अरे आता ह्यात दुःख वाटून घ्यासारखे काय आहे? मला अशी व्ही आय पी ट्रीटमेंट मिळाली असती तर मी गरोदर राहिलो असतो. हां हां, खूप मजेदार. काय V I P treatment? Sprouts, dry fruits, brown bread, sandwich आणि हा ज्यूस. नाश्ता आहे का? वाणी चेहरा वाकडा करत म्हणाली. बर, मी ह्यात काही करू शकत नाही. आतापासून तुला हेच मिळेल, अर्जुन म्हणाला. वाणी त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, मला असं का वाटतंय की तुम्ही काहीतरी लपवत आहात माझ्याकडून? हे ऐकून अर्जुन हसत हसत म्हणाला, मी कशाला लपवू तुझ्यापासून? तू मुलकाची चारशे वीस आहेस.
चल, हे बहाणे सोड आणि गप्प बसून नाश्ता खा, मग तुला थोडं व्यायामही करायचा आहे. वाणीने गोंडस चेहरा करून गपचूप खाऊ लागले आणि तिचं गोंडस चेहरा पाहून अर्जुनच्या चेहऱ्यावरही हसू उमटले. सकाळचे साडेनऊ वाजले होते. वाणी आंघोळ करून नुकतीच वॉशरूममधून बाहेर आली होती आणि अर्जुन कानात ब्लूटूथ लावून कोणाशी तरी बोलत होता आणि वाणीची औषधे काढत होता. हो राहुल, आज काही महत्त्वाची मीटिंग आहे का? असे विचारले असता फोनच्या पलीकडून आवाज आला, नाही, आज मीटिंग नाही. ठीक आहे, आजपासून मी घरूनच काम करणार आहे. काही फार महत्त्वाचं असेल तर मला कळवा, नाहीतर आकाशला सांगा, तो सांभाळून घेईल. असं सांगून अर्जुन फोन कट केला आणि वाणीकडे बघितला तेव्हा वाणी अजूनही बाथरूममध्ये उभी असल्याचे त्याला दिसले. तिचे केस अजूनही ओले होते आणि ती अर्जुनकडे टक लावून पाहत होती. ते पाहून अर्जुन वाणीचं हातातून टावेल घेतला आणि तिचे केस पुसत म्हणाला, तुझे केस अजून ओले आहेत का? तुला सर्दी होईल ना? ते पाहून वाणी आणखीनच आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. काय झालं, तू असं का बघत आहेस? वाणीने त्याच्याकडून टावेल हिसकावून घेतली आणि म्हणाले, अहो एका दिवसात काय झाले तुम्हाला? हे सगळं मी करेन ना. मी पाच वर्षाची मुलगी आहे का? तुम्ही माझे केस का सुकवत आहात आणि तुम्ही का नाही जात ऑफिसला? मी गरोदर आहे, आजारी नाही. अजून आता सुरुवातीचे दिवस आहेत. अर्जुन काहीही न बोलता तिला आरामात बेडवर बसवला आणि पुन्हा टावेल घेऊन तिचे केस पुसायला सुरुवात केला. अर्जुन, तुम्ही एवढी गोड पण बरं दिसत नाही हां, प्लीज नॉर्मल व्हा ना आणि जरा उद्धट पण, वाणी म्हणाली. अर्जुन हसत म्हणाला, तू जगातली पहिली मुलगी आहेस जिला तिचा नवरा केअरिंगचा त्रास होतोय. मला काळजी घेण्यात अडचण नाही, मला जास्त काळजी घेण्याची अडचण आहे. मला ह्या लाडाची सवय नाही. मी नेहमीच माझे स्वतःचे काम करत आले आहे आणि मला माझे स्वतःचे काम माझ्या पद्धतीने करायला आवडते. तुमची एवढी काळजी पाहून मला काहीतरी गडबड वाटते. वाणीने हे सांगितल्यावर अर्जुन डायरने तिचे केस सोपवत म्हणाला, मग काय झालं, ह्या साध्या गोष्टीसाठी तू सेल्फिश होणार का? मी सेल्फिश? वाणीने विचारल्यावर तो चेहरा वाकडा करत म्हणाला, मग दुसरं काय? असं कसं? वाणीने विचारल्यावर तिला तो समजावू लागला, बघ आता बाळ तुझ्या आत आहे, तुला ते जाणवेल, पण मला ते जाणवत नाही आहे ना, म्हणूनच मला नेहमी तुझ्या जवळ राहायचं आहे आणि तुझ्याद्वारे ते अनुभवायचे आहे.
त्याच्याशी बोलायचे आहे. मला त्याच्या सोबत खेळायचे आहे. आणि सुरुवातीचे आणि शेवटचे महिने अधिक गंभीर आहेत, डॉक्टरांनी मला हे सांगितले. पण जर तुला हे सर्व ओव्हर केअरिंग वाटते तर ठीक आहे, मी निघतोय. एवढं बोलून अर्जुन उदास चेहऱ्याने निघू लागला. वाणीने त्याचा हात धरली. नाही, आता सोड माझा हात, मी ऑफिसला जातोय. आता बाळ येईपर्यंत मला घरी थांबायचं होतं. असो, मी काहीतरी लपवतोय असं तुला वाटत असेल तर ठीक आहे, तुझी शंकाही दूर होईल. अर्जुन एवढा म्हणूपर्यंत वाणी त्याला मिठी मारली आणि म्हणाली, अहो नाही, नको, मला माफ करा. नाही नाही, सोड मला. माझं काय, फक्त आठ महिन्यांची गोष्ट आहे. आवाज काढून अर्जुन म्हणाला. मी सॉरी म्हणते ना. अहो नाही, तुम्ही आम्हा दोघांची काळजी घ्या, मला काही प्रॉब्लेम नाही आणि आता मला शंकाही नाही. वाणी म्हटल्यावर अर्जुन हात पुढे केला आणि म्हणाला, ठीक आहे मग वचन दे की मी जे काही सांगतो ते तू पाळशील आणि काहीही नाही म्हणणार नाहीस. हो, मी मान्य करेन. वाणी तिचं हात त्याचं हातावर ठेवत म्हणाली. मग हे औषध घे लवकर आणि मग तयार होऊन खाली ये. मी आईला सांगितलं होतं, त्यांनी तुझ्यासाठी आलू पराठा आणि ज्यूस तयार केला आहे. अर्जुन वाणीला औषध देताना म्हणाला. वाणी खुश झाली आणि म्हणाली, वाव, मला पण आलू पराठा मिळेल का? हो, नाही तर काय. आता तूच म्हणत होतीस की तू गरोदर आहेस आणि आजारी नाहीस. अर्जुन हे बोलताच वाणीने रागट चेहरा करून म्हणाले, पण सकाळी तुम्ही मला फळं आणि कोंब दिले होते. अगं, तो सकाळी सहा वाजता उठल्यानंतरचा नाश्ता होता. आता नऊ वाजता तू आम्हा सर्वांसोबत नाश्ता कर. त्यानंतर बारा वाजता फळे आणि ड्रायफ्रूट शेक. त्यानंतर दोन वाजता जेवण कर. तीन तासानंतर घरी काय आहे बघून पुन्हा खा. अर्जुन हसला आणि तिचं आहार समजला तेव्हा ती आश्चर्याने म्हणाली, पण मी इतके खाऊ शकेन का? म्हणूनच सगळं थोडं थोडं खावं लागतं. तुला आवडत आवडतं तेही चांगलं लागतं आणि काय आवडत नाही तेही. अर्जुन असं सांगताच उदास चेहऱ्याने वाणी म्हणाली, आता तुम्ही मला पूर्वीपेक्षा जास्त खडूस वाटत आहे. हो, आता तू खुश व्हायला हवं ना? मी खडूस खोडकर दिसावं असं तुला वाटत होतं ना? वाणी काहीतरी बोलणार होती पण अर्जुन पुन्हा तिचा ओठांवर बोट ठेवत बोलला, आणखी काही प्रश्न नाही, लगेच तयार हो आणि खाली ये. वाणीला पर्याय नव्हता म्हणून तिने डोळे मिचकावत म्हणाली, ठीक आहे.